नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, मागच्या आठवड्यात पूर्ण राज्यात मोठे मोठे पाऊस पडले, पूरस्थिती उद्भवली आणि फार मोठं शेतकऱ्यांचं नुकसान झालं. आता यामध्ये सुद्धा काही ठिकाणी शेतात पाणी साचू नये, काही ठिकाणी वापसा लवकर होणार नाही अशी परिस्थिती आहे. तर लवकर वापसा होण्यासाठी काय फवारा द्यावा यासाठी बऱ्याच शेतकऱ्यांचं मला प्रश्न आले. तर आपलं हिरवं पीक असेल, म्हणजे आपलं कापूस असेल, तूर असेल किंवा हळद अद्रक आहे किंवा कांदा आहे किंवा इतर भाजीपाला पिकं असतील, तर या शेतामध्ये लवकर वापसा होण्यासाठी फवारणीमध्ये आपण ट्रायकंटेनॉल नावाचं संजीवक, ज्याच्यामध्ये म्हणजे ट्रायकंटेनॉल व्यापारी नावं गोदरेजचं विपुल आहे किंवा मिरॅकोलॉन नावाचं आहे किंवा मिरॅकल नावाचं, हे ट्रायकंटेनॉल 30 मिली प्रतिपंप जर आपण फवारणी केली तर हे तुमचं पंपासारखं काम करतं. खालून मुळांद्वारे पाणी जोरात जमिनीतलं पाणी ओढून ते बाष्पीभवनाद्वारे पानांतून हवेत सोडण्याचं काम हे ट्रायकंटेनॉल करते. फोटोसिंथेसिससुद्धा, प्रकाश संश्लेषणाची क्रियासुद्धा जोरात वाढते. त्यामुळं ज्यांना शक्य आहे अशा शेतकऱ्यांनी लवकर वापसा व्हावी अशा हिरव्या पिकांमध्ये ट्रायकंटेनॉलचा फवारा द्यावा. त्यासोबत काही कीटकनाशक, बुरशीनाशक आपण फवारू शकतो. फक्त संजीवक किंवा विद्राव्य खतं यासोबत वापरू नका. धन्यवाद.